तुमचं नाही का माझ्यावर प्रेमच राहिलं नाही. तुम्ही काय करा, मला माझ्या घरी नेऊन सोडा.
कोण म्हणतो तुझ्या घरचे प्रेम करते त्यावर? कोण म्हणतो त्यावर प्रेम करते घरचे?
मग माझं जे म्हणलं ते ऐकते ते.
तुझं आधार कार्ड मधून नाव काढून टाकलं, तुझं पॅन कार्ड मधून नाव काढून टाकलं त्यांनी, तुझं राशन कार्ड मधून नाव काढून टाकलं, तो प्रॉपर्टी मधून नाव काढून टाकलं. हा, आता काय राहिलं तो तिथं? त्यावर प्रेम केलं असतं त्या ना तर सगळं तुझ्या नावावर ठेवलं असतं ना.
बरोबर म्हणते तुम्ही. मी काय करते आता, माझ्या आईला फोन करते आणि त्याला विचारते माझ्यावर प्रेम करते का नाही तुम्ही.
पाय पाय विचारून पाय तू.
हा, त्याला फोनच करते आता.
बाई, आमच्या घरी कार्यक्रम आहे, तुम्हाला काही बनवता येतं का?
हो, आम्हाला इंस्टाग्रामवर व्हिडिओ बनवता येतात.
बाई, आम्हाला नाचणारी बहिणी पाहिजे, आम्हाला स्वयंपाकावली बाई पाहिजे.